संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
त्या संत जनाबाईच्या गौऱ्या श्री विठ्ठल काय अधिकार असेल होत्या माईचा, आणि असे अधिकार संपन्न असणाऱ्या जनाबाई. ज्यावेळेला संत नामदेवरायांनी गाथा लिहायला घेतला, इथं पुन्हा प्रश्नचिन्ह आहे की नामदेवरायांनी आद्य कवी वाल्मिक ऋषींचं चरित्र ऐकलं आणि देवाला सांगितलं, प्रभू अहो त्या वाल्मिक ऋषींनी शतकोटी श्लोकाचं रामायण लिहिलं. चरितम रघुनाथ तसे शतकोटी प्रविष्ट, एक एक अक्षरम पुंस महापातक नाश, आदराम तपवनाधिगमन महात्मा मृग कांचन, वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषण, सगळं सांगितलं. त्यांनी एवढं मोठं महाकाव्य लिहिलं, तर मी तुमचं कवित्व निर्माण करू शकत नाही का? भगवंत म्हणले, नामा घाई करू नका. नामदेव त्या वाल्मिकजींनी जेव्हा रामायण लिहिलं त्यावेळेला मानव समाजाला आयुर्मर्यादा मोठी होती. युग होतं ते त्रेता, आता युग आहे कलियुग. या कलियुगामध्ये मानव समाजाला आयुष्य मर्यादा फार कमी आहे. नामदेवराय म्हटले, मला काहीच माहित नाही. नामा म्हणे केशी राजा. आणि नामदेवरायांचा अधिकार होता तेवढा वयाच्या 5व्या वर्षी ब्रह्मांडाचा मालक दूध प्यायला प्रवृत्त केला होता यांनी. तुम्हाला मदत करावी लागेल. माझ्या परिवारातले सगळे सदस्य अभंगाची निर्मिती करतील. आणि नामदेवरायांनी सांगितलं माता सरस्वतीला, आमच्या जीवाघरी बसवा, तुम्ही लेखक व्हा. संत नामदेवरायांचा जो गाथा आहे ना मायबाप, तो कोणी लिहिला? साक्षात पांडुरंगाने. आणि त्या